नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण नायदेवी येथे आलो होतो संतोष कोल्हे यांच्या शेतात आणि त्यांच्या शेतामध्ये आज कलिंगड म्हणजेच ज्याला टरबूज आपण म्हणतो याची हार्वेस्टिंग सुरू आहे. त्यांनी हा प्लॉट कसा तयार केला, फवारणी वगैरे कशी घेतली, कशा घेतल्या होत्या आणि मल्चिंग आथरल्यानंतर जे ड्रिंचिंगचा जो प्रोग्राम आहे तो त्यांनी कसा पूर्ण केला या जवळपास दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये, या संदर्भात आपल्याला त्यांच्याकडून माहिती पाहिजे होती. ज्या कंपनीची त्यांनी प्रोडक्ट वापरलेले आहेत त्या कंपनीचे प्रतिनिधी आज आपल्यासोबत आहेत. साहेब, आपल्या कं कंपनीचं काय नाव आहे?
अदास्का फर्टिलायझर.
अदास्का फर्टिलायझर. आणि आपलं नाव?
माझं नाव हरीश अनंत तायडे.
हां, आपली काय काय पोझिशन आहे याच्यात?
मी ड डी जी ओ म्हणून आहे.
डी जी ओ म्हणून ते अडास्का जे डी जी ओ म्हणून आहेत. कोणता एरिया बघता आपण?
माझ्याकडे लोअर बुलढाणा.
लोअर बुलढाणा एरिया आहेत त्यांच्याकडे. तर बघा, शेतकऱ्यांनी जवळपास मागच्या दोन महिन्यात, दोन अडीच महिन्यात जे जे प्रोडक्ट इथे वापरलेले आहेत आणि जे जे प्रोडक्ट सापडले शेतात ते आपण इथे जमा करून ठेवलेले आहेत. काही बाटल्या कदाचित त्यांनी वापरलेल्या आहेत पण ते मिळाल्या नाही वेळेवर.
त्या मिळाल्या नाहीत.
तर आप आपण या साहेबाकडूनच माहिती घेणार आहोत की कोणती बॉटल कधी वापर वापरायची असते आणि त्या कोणत्या बॉटलचं नेमकं काय बेनिफिट असते. साहेब, आपली कंपनी नेमकं सध्या बाजारामध्ये, मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय अवेलेबल करून देत आहे, उपलब्ध करून देत आहे?
आपल्या कंपनीचे वॉटर सोल्युबल येत असतात, ते लिक्विड फॉर्ममध्ये आणि पावडर फॉर्ममध्ये येतात, स्पेशालिटी ग्रेडमध्ये.
बरं, दोन्ही दोन्ही फॉर्ममध्ये, ठीक आहे.
हो.
त्याच्यानंतर दुसरं अजून काही पेस्टिसाईड वगैरे
नाही, सध्या तरी पेस्टिसाईड वगैरे नाही आपल्या कंपनीचे.
नाही? कुठली कंपनी आहे आपली ही?
अदास्का फर्टिलायझर ही you केची कंपनी आहे.
युनायटेड किंगडमची, म्हणजे जवळपास बाहेर देशाची ही कंपनी आहे.
हो. हो, एक मिनिट.
बरं, आज आपण टरबूजच्या प्लॉटमध्ये आहोत. टरबूज या पिकाचं व्यवस्थापन करत असताना मल्चिंग टाकल्यानंतर किंवा लागवड शेतकऱ्याने करून दिली, बरोबर आहे, मग सुरुवातीपासून आपण कसा प्रोग्राम क करू शकतो?
हां,
तुमच्या कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट आहेत जे या शेतकऱ्याने यावर इथे वापरले?
आता आपले जे संतोष भाऊ आहेत यांनी आपला सुरुवातीला एकवीस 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 ग्रेड येतो एक, तो ग्रेड एका लिटरसाठी आप एक लिटरप्रमाणे आपलं एकरी आहे,
एकवीस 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 नावाचा ग्रेड. बरं, किती किती लिटरची कॅन राहते? एका एकराला एक लिटर.
एक लिटरप्रमाणे हे त्यांनी वापरलं. त्याच्यासोबत सी कार्ब वापरलं.
शिकार सी सी कार्ब ते काय आहे नेमकं?
सी कार्ब सी कार्ब हे रेड अल्गी सीविड आहे आणि त्याच्यामध्ये सोबत नायट आपलं कार्बन आणि नायट्रोजन आहे, कार्बन नायट्रोजन रेशो.
बरं बरं, म्हणजे सी एन रेशोच्या सं संबंधित हा प्रोडक्ट आहे.
हां,
नेमकं हे कसं दो दोघांचं एकवीस एकवीसचा आणि याचा कसा वापर करायचा नेमका?
एकवीस एकवीस आणि सी कार्ब एकत्र जरी मिक्स करून पाण्यामध्ये शंभर लिटरला एक लिटर प्रमाण जरी सोडलं तरी चालते.
चालते. मग ते वेंचुरीमधून किंवा त्या जो काही त्याच्याकडे
वेंचुरी किंवा पंपाद्वारे आपण शेतकरी जे ड्रिचिंग करत असतात त्यामार्फत.
त्यामार्फत आपण करू शकतो. बरं साहेब, मल्चिंग आथरल्यानंतर, लागवड केल्यानंतर किती दिवसांनी आपल्याला पहिला डोस द्यावा लागते?
मल्चिंग आथरल्यानंतर जेव्हा रोप लागवड होते त्याच्या पाच ते सहा दिवसांनी जेव्हा त्याला पांढऱ्या मुळ्याची नवीन वाढ होते त्यावेळेस आपण पहिला डोस सुरुवात करत असतो.
हम्म, हम्म. हां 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 म्हणजे सेट ज्यावेळी ते प्रॉपर सेट झाल्यानंतर.
सेट झाल्यानंतर, हां, प्रॉपर सेट झाल्यानंतर
मग दुसरा डोस या म्हणजे काय दिलं गेलं पाहिजे?
त्याच्या आठ दिवसांनी नंतर मग आपण सात ते आठ दिवसांनी तेरा पासष्ट झिरो नावाचा जो ग्रेड असतो फुटव्यांसाठी, हां, तो देत असतो आपण.
हम्म. हम्म, हम्म. फुटव्यांसाठी तो देत असतो.
हां,
त्याच्यासोबत दुसरं काही अजून घ्यायचं का?
नाही घेतलं नाही तरी चालतं.
बरं, ठीक आहे.
हां,
जवळपास किती लिटर पाण्यात? शंभर लिटर पाण्यात
शंभर लिटर पाण्यात एक लिटर जे आहे आपलं ते मिक्स करून एका एकरासाठी ड्रिचिंग करायची.
ड्रिचिंग करायचं. हे झालं आपलं सेकंड डोस.
हां, तिसरं मग आपण सेटिंगच्या वेळेस दहा तीस तीस किंवा तेरा, हो दहा तीस तीस हा ग्रेड आहे, याच्यामध्ये हा ग्रेड किंवा तेरा चाळीस तेरा दोनपैकी.
त्याच्यानंतर तिसरा दहा तीस तीस याच्यात आहे का बॉटल? हा एक आहे, याच्यात दहा तीस तीस म्हणून येते.
हो, कॅन आहे.
एक लिटरची जवळपास कॅन आहे आणि शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला आपल्या पिकाला देणं आहे. हे तिसऱ्या नंबरवर आपण देऊ शकतो.
हो,
याच्यानंतर समोर
याच्या ऐवजी दहा तीस तीस ऐवजी तेरा चाळीस तेरासुद्धा आपण देऊ शकतो.
देऊ शकतो. जर दहा तीस तीस जर नाही मिळालं किंवा याला ऑप्शन आहे तेरा चाळीस, आपला तेरा चाळीस तेरा पण आहे.
तेरा आपलं. हां, त्यानंतर मग आपण ज्यावेळेस फळांची सुरुवात झाली, हां, त्यामुळे हा दिसणं सुरू झाले, हां, त्यावेळेस पुन्हा दहा तीस तीसच रिकमेंड केलं.
बरं, ठीक आहे. नंतर समोर हम्म, हम्म. म्हणजे फळं दिसणं सुरू झाले प्लॉटवरती.
म्हणजे सेटिंग आणि बारीक फळांची जेव्हा सुरुवात असते त्यावेळेस दहा तीस तीस किंवा तेरा चाळीस तेराच
दहा तीस तीस तेरा चाळीस तेरा पुन्हा आपण रिपीट करू शकतो.
हां रिपीट करू शकतो.
ठीक आहे.
त्यानंतर मग फळाची साईज वाढवण्यासाठी झिरो साठ चाळीस
एकदा फळं लागले आहेत आता प्लॉटवरती, मग त्यांना चांगली साईज गेन करावी याच्यासाठी अडास्काचा प्रोडक्ट आहे साठ चाळीस म्हणून, साठ चाळीस सोडियम क्लो sodium chlorine Free आहे ते असं लिहिलेलं आहे त्याच्यावर.
नाही sodium chlorine free.
हे तुम्ही बघू शकता. ह्या कॅन इथे उपलब्ध होत्या ऑन प्लॉटवर. मागे बघू शकतो आपण हार्वेस्टिंग सुरू आहे आणि साहेबाकडून आपण माहिती मिळवून घेत आहोत. या शेतकऱ्याने प्रत्यक्षात हे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हो,
साहेब, हे शेतकरी नायदेवीचे आहेत, यांना जवळचं मार्केट पडते खामगाव.
नाही ते खामगाव,
खामगावला कोणत्या दुकानात उपलब्ध आहेत आपल्याला हे?
खामगावला आहे पंचरत्न कृषी सेवा केंद्र.
पंचरत्न कृषी सेवा केंद्र नावाचं काउंटर आहे, तिथे शेतकऱ्याला हे मिळू शकतात.
हां, मिळू शकते.
आणि अजून कोणता दुसरा आहे का खामगावला शॉप?
नाही, सध्या तरी एकाच कृषी केंद्रावरती आपले खतं अवेलेबल आहेत.
बरं, पंचरत्न कृषी सेवा केंद्रावरती लोअर बुलढाणा तुम्ही बघता.
हो,
त्याच्यानंतर जे दुसरे जे आपले सिटीज आहेत,
नांदुरा जर म्हटलं तर सोमानी, हो नांदुऱ्याला.
सोमानींकडे आहे नांदुऱ्याला, अजून
त्यानंतर जळगाव जामोदला सुखकर्ता, हां, वरवड बकाल माऊली कृषी केंद्र,
सुखकर्ता, अजून वरवड बकालला माऊली कृषी केंद्रावर सुद्धा ते उपलब्ध आहेत.
हां उपलब्ध आहे.
त्याच्यानंतर तुम्ही सांगू शकता असे काही दुकान असतील जे ज्याची नावं राहिले असतील.
हा, त्याच्यामध्ये चांगेफळला अतुल कृषी केंद्र आहे, सोनाळा निसर्ग कृषी केंद्र आहे, कोराडा कृष्णा ॲग्रो आहे, कोराडा बाजार मो हो.
चांगेफळला, कोराळा बाजार हे स लोअर बुलढाण्यामध्ये येते. बरं, ठीक आहे.
चला ठीक आहे. त्याच्यानंतर आपण चांगली साईज गेन व्हावी म्हणून साठ चाळीस आपण
झिरो साठ चाळीस आपण वापर केला.
बरं
त्यानंतर पुढच्या स्टेजला आपण झिरो बेचाळीस सत्तेचाळीस.
झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे विथ मायक्रोन्युट्रंट पण येते.
हो हो हो
मायक्रोन्युट्रंट बेस आहे का मग हे?
हो हो.
मग यामध्ये कोणकोणते मायक्रोन्युट्रंट असतात?
तिच्यामध्ये झिंक, बोरॉन, कॅल्शियम, मॅग्नेशियम जे आहे, फेरस.
हम्म, हम्म, हम्म. बरं, हे मायक्रोन्युट्रंट आहेत.
हो.
त्याच्यानंतर पुढचा ग्रेड तुम्ही वापरू शकता बेचाळीस सत्तेचाळीस. हे टाकल्यानंतर समोर
त्यानंतर मग आपण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हा ग्रेड वापरला. हा पावडर फॉर्ममध्ये येतो.
अडीच किलोचा पॅक आहे.
याचा एकरी अडीच किलोचं प्रमाण आहे.
बरं, हायड्रा म्हणून.
हायड्रा म्हणून येत आहे.
मग हे अडीच किलो आपल्याला किती लिटर पाण्यात टाकायचं?
याच्यामध्ये पण
शंभरच की?
शंभर लिटर पाण्यालाच हां
बरं, शंभर लिटर पाण्यामध्ये. हे स्प्रे पण करू शकता का हायड्रा?
स्प्रे पण करू शकतो आपण.
हायड्राचा स्प्रेला काय डोस आहे मग?
हायड्राचा स्प्रेला आपण समजा पर पंप पन्नास ते साठ ग्राम डोस देत असतो.
पन्नास ते साठ ग्राम.
हां, ड्रिंचिंगला अडीच किलो एकरी प्रमाण.
आणि ड्रेंचिंगला म्हणजे एक पॅक आपल्याला एका एकराला सोडणं आहे. बरं, ठीक आहे.
हो.
त्याच्यानंतर हायड्रा झाल्यानंतर समोर
त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये वापरलं पंधरा झिरो पन्नास.
पंधरा झिरो पन्नास.
हो.
पुढचं त्यांनी जे ड्रेंचिंग केली आहे ती केली आहे पंधरा झिरो पन्नासची. सरला म्हणलं साधारणतः किती किती दिवसांच्या अंतराने हे दिलं गेलं पाहिजे शेतकऱ्याकडून?
एक आठ आठ दिवसाच्या अंतरानं हो सोडला गेला पाहिजे.
आठ दिवसाच्या इंटरवलनं डोस सोडला गेला पाहिजे. बरं, ठीक आहे. त्याच्यानंतर एक पोटॅशियमची पण बॉटल मी याच्यात पाहिली होती.
ही एक जी एक आहे सेहेचाळीस पॉईंट पाच म्हणून आहे पोटॅश.
हे एक हे कधी द्यावं लागते?
हे शेवट आपल्याला ज्यावेळेस आता आप बाग काढायचा बा हां त्याच्या काही चार पाच दिवस आधी, आठ दिवसात दोन वेळा समजा वजन वा हो.
हां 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 म्हणजे <clears throat> सगळ्यात शेवटी हे दिलं गेलं असेल का?
हे आणि हे एक प्रो पोटॅश नावाचं येतं.
हे दोन्ही एकत्र देत देणं आहेत का?
नाही, त्याचा स्प्रे केला आणि याचं ड्रिचिंग केली.
बरं, हे स्प्रेमध्ये आपण वापरलं आणि हे ड्रिंचिंगमध्ये.
हो, आणि हे ड्रिचिंगमध्ये.
आता याच्यात जे बॉक्स इथे आहेत त्यापैकी कोणता ग्रेड आहे जे राहिलं सांगायचं साहेब?
तिच्यामध्ये आता इथं सध्या आपल्याला बाटल्या सापडल्या नाहीत. एकवीस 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 आणि तेरा पासष्टचे जे दोन ग्रेड आहेत ते ग्रेड आपल्याला इथं नाही समजा अवेलेबल.
हा, ते सुरुवातीला सांगितलं. हम्म, हम्म, हम्म.
बाकी सर्व जे
बरं, हे हे प्रत्यक्षात शेतकऱ्याने वापरलेलं आहे बघा या प्लॉटवरती. येथेच या बाटल्या आपल्याला भेटल्या, त्याच गोळा करून आपण त्याचीच कंपनी प्रतिनिधीकडून तुमच्यासाठी माहिती मिळवत आहोत.
हो.
याच्या व्यतिरिक्त साहेबाला म्हणलं असं काय आहे तुमच्या कंपनीचं जे आपण अजून वापरू शकतो टरबूजसाठी?
टरबूजसाठी शेड्यूलनुसार तर जसं आपण हे ग्रेड वापरलेच आहेत. तिच्यामध्ये एक कॅलमॅक्स नावाचं आपलं जे लिक्विड येतं, हां, हे
हे हे कधी वापरायचं? कॅलमॅक्स कॉन्सन्ट्रेटेड लिक्विड कॅल्शियम.
हे ज्यावेळेस वेल असे फाटायला लागले त्यावेळेस कॅल्शियम बोरांचं हे
स्ट्रेस असते झाडाला.
हां स्ट्रेस येतो त्यावेळेस कॅल्शियम बोरान देत असतात. हां, नाही नाही, हे फक्त कॅल्शियम आहे.
बरं, मग हे कॅल्शियम बोरॉन दोन्ही आहे की फक्त कॅल्शियम आहे? याच्यासोबत दुसरा बोरॉन आहे?
त्या हां त्यांनी वेगळ्या कंपनीचं बोरान वापरलं होतं.
बरं, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला एकत्र देणं आहे की मागे पुढे करणं आहे?
हां, कॉम्बिनेशन सोडावं लागतं. नाही, एकत्र दिलं तरी चालतं किंवा मागे पुढे एका अंतराने अर्धा तासाच्या दिलं तरी चालतं.
ठीक आहे.
हां,
याच्या व्यतिरिक्त इथे बॉटल उपलब्ध नाही आहे, पण शेतकऱ्याने वापरलं होतं असं कोणता पॉ ग्रेड?
नाही, या व्यतिरिक्त तर यांनी वापरलेले नाही आहेत. जे आहेत अवेलेबल त्यापैकी दोनच फक्त जे आहेत ग्रेड ते इथं उपलब्ध नाही आहे, बाकी सर्व यांनी वापरलेले आहेत.
मग याच्या व्यतिरिक्त ज्या पाच किलोची किंवा जे एक किलोची जी बॅग भेटते ग्रॅ ग्रॅन ग्रेड आपण काय म्हणतो त्याला पावडर फॉर्ममध्ये, ते यांनी कोणतंच वापरलं नाही.
हां, पावडर फॉर्ममध्ये नाही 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 नाही.
बघा, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच ग्रेड शेतकऱ्याने वापरला नाही आहे. इथे त्यांनी फक्त अडास्का नावाच्या कंपनीचं जे प्रोडक्ट आहेत ते वापरलेले आहेत आणि काय काय वापरलेले आहेत हे आपण व्हिडिओमधून तसं सांगितलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडमध्ये कदाचित दिसत दिसत असेल तर हे अडास्काचे प्रोडक्ट होते. आपण इथे कंपनीचा प्रचार वगैरे करत नाही आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे समजून घ्या. हे मी याच्यासाठी सांगत आहे की शेतकऱ्याने वापरलं, त्याला रिझल्ट आला आणि रिझल्ट तेव्हाच येते ज्यावेळी प्रोडक्टमध्ये क्वालिटी राहते. तर तुम्हीसुद्धा वापरू शकता. आणि हे खामगावला कुठं मिळेल त्यांनी सांगितलं साहेब, एकदा तुमचे जे अधिकृत विक्रेते आहेत लोअर बुलढाणामध्ये, खामगावपासून तुम्ही सांगून द्या.
हां, खामगावमध्ये पंचरत्न कृषी सेवा केंद्र, Nandura Somani agro and electricals, Jalgaon Jamod Sukhkarta कृषी केंद्र, चांगेफळ अतुल कृषी केंद्र, माऊल वरवट माऊली कृषी सेवा केंद्र, सोनाळा निसर्ग कृषी सेवा केंद्र, कोराडा बाजार अतुल कृष्णा ॲग्रो, त्यानंतर बुलढाणा सोनल बीज भंडार.
हम्म. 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 ओके, तर या इथे इथे शेतकऱ्यांना हे मिळू शकते. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओसाठी आपण विशेष आभारी आहोत पंचरत्न कृषी सेवा केंद्राचे जे संचालक आहेत महादेव हटकर यांचे, त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला शेतकऱ्याबद्दल माहिती मिळालं.
हो,
आणि आपण आज हार्वेस्टिंगच्या दिवशी रेकॉर्डिंगला आलो होतो, त्याचवेळी साहेबसुद्धा आलेले होते आणि योगायोग असं झालं की आपण त्यां त्यांच्याकडूनही त्यांच्या प्रोडक्टबद्दल माहिती मिळवली. तर साहेब, आम्हाला माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप आभार. तुमचा मोबाईल नंबरही तुम्ही जर सांगत सांगू इच्छित असाल तर सांगू शकता.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी एकोणसाठ शहात्तर.
ओके, आणि तुमचं नाव?
माझं नाव हरीश अनंता तायडे. मी लोअर बुलढाणा एरियामध्ये डी जी ओ म्हणून काम करतो अदास्का फर्टिलायझर या कंपनीमध्ये.
ओके, तर ठीक आहे साहेब, धन्यवाद.